कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे स्वागत. सकाळी सकाळी सप्त्यामध्ये आलो आणि आरती घेतली. चला तर बाकीचं आता पारणाला बसूया. चला तर. तरी वर्षाने या मंदिरात आलोय, ज्ञानेश्वराची मूर्ती पाहतोय. आता नेमकं कुठं ठेवली माहीत नाही, अचानक काढली होती ती आणि अंधारामध्ये. ज्ञानेश्वरी वाचनाचा तिसरा दिवस, जवळपास 9वा अध्याय वाचतोय. चला तर पारायण आटपून इकडे सप्त्याचे काही हे घ्यायचे आहे, परचेस करायचे साड्या वगैरे, तिकडे निघूया आणि काही मान्यवराला पण भेटायचं आहे. चला इकडे महादेवाच्या पाया पडा आलो. चला, अशा फांद्या किती झाल्यात मोठ्या, किती वर्षापूर्वीच असेल हे मंदिर. मध्ये आलोय, डॅमेज निघले ते वापस घेतो बोलताय, पण क्वांटिटीमध्ये. चला तर पाहूया साड्या. ट्रेनवर थांबलो होतो पण हिच्या साड्या पसंत नाही आल्या, निघूया यवतमाळ.
युट्यूबला जरा मला नवीन वाटायला हे विषय जरा.
हे आमचा दोस्त आहे होता,
युट्यूब आहे का?
यांनी बनवा. हा युट्यूब आहे, लाईक सबस्क्राईब करा.
अच्छा अच्छा, जबरदस्त आहे म्हणा.
इंस्टावर आहे. काय काय तुम्ही?
हा. Sajan Rathod, Instagram ID.
Sajan Rathod. Reel बनवता आणि जवळपास अर्निंग बऱ्यापैकी आहे. किती वर्ष झाले तुम्हाला?
मला झाले 7-8 वर्षे.
7-8 वर्ष झाले. नक्की फॉलो करतो.
Thank you, thank you.
चहा प्यायला आलो इथं, चहा प्यायला निघालोय यवतमाळला. नशा होते इथे पसंत नाही आले, त्याच्यामुळे आम्ही निघालो यवतमाळ. चला तर सर्व मंडळी समोर आहे, आम्ही बसलो मागं. चला निघूया. हा पाटील साहेब पण आहे सोबत. काय झालं यवतमाळ जात? 8:30 वाजले, आम्ही पोहोचलो यवतमाळ. आता साड्या पाहूया. चला दुकानावर आलो, पाहूया. हा भूषण नावाच्या दुकानात आलो, तिथे पसंत नाही आल्या, पाहूया इथे पसंत येते का. पाहता पाहता पसंत काय येत नाही, पाहूया किती वेळ लागते ते. किती वाजले रे? जवळपास सकाळी निघलो 9ला, 9 वाजत आहे, 12 तास झाले. आग लागत होते आणि दाखवता दाखवत नव्हता, त्याच्यामुळे परत आम्ही निघालो. 9 वाजले, आता पाहूया पुढे काय होते. दुकानदार साड्यामध्ये 10 पैसे पण कमी होत नाही बोलला. पाहूया. 20 रुपयाची लाइटिंग घेतली आणि निघालो आम्ही परत पुसदकडे. रात्रीचा 1 वाजला. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.